रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर बघा, इथं आपण आलेलो आहे मंदिरामध्ये. इथं मंदिर आहे जगदंबा मंदिर टाखरी. तर इथला एरिया बघा किती छान आहे. आता मला थोडंसं वरती हात करायला जमलं नाही, पण वातावरण बघा किती छान आहे आणि किती मस्त पण आहे. खाली पाणी काय माझ्या मते तळं आहे ते, नदी वगैरे तर नाही आहे, पण खूप छान आहे. इथं एक काही बारव वगैरे म्हणते ते बारव आहे. इकडं झाडी वगैरे खूप छान आहे. तर मंदिर एकदम छान असं मस्तपैकी मंदिर आहे आणि दगडात बांधकाम आहे. तर मंदिर चला आता आपण बघूया मंदिराचं काम किती छान आहे. तर हे आहे मंदिर बरं का. तर किती छान असं मंदिर आहे बघा. तर दगडात बांधकाम आहे बघा बरं का. आता आपण मंदिर आधी बाहेरून बघणार आहोत आणि नंतर मध्ये बघणार आहोत.
या मंदिराच्या खालून भुयार गेलेले, आपण ह्या काकांना विचारून घेऊया.
तर चला बघूया एकदा.
काका, कुठून गेलेले इथून भुयार?
कुठून कुठपर्यंत गेलेलं होतं?
ते खालून नदीपासून आहे ना, इथून मंदिरामध्ये निघायचं असं.
हां
या मंदिरातून खाली इथं आपल्या देवीच्या आपलं नदी नदी खाली इथं नदीपासून तर इथं निघायचं डायरेक्ट असं मंदिरात.
हां हां भुयार होतं ते.
हां हां, साधारणतः एक अर्धा किलोमीटर आहे ते.
किती किलोमीटरचं असेल साधारण? हो.
आता आपण बाहेरचा एरिया बघूया.
तर बघा किती छान असं मस्तपैकी बांधकाम आहे दगडामध्ये आणि खूप उंचावर पण आहे. तर बघा किती छान असं वाटतंय मंदिर. तर आता आपण पूर्णपणे गोल चक्कर घेणार आहोत मंदिराला. जरा फास्ट घेते, व्हिडिओ छोटासाच होईल, पण पूर्णपणे बघा. व्हिडिओ कुठून बघता, तुम्हाला आवडतो का काय असा व्हिडिओ, तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे असेच मी तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ दाखवत राहील. तर इकडचे साईडला पण बघा किती छान असं मस्तपैकी एरिया आहे. टाखरी म्हणजे ही अकोला तालुक्यामध्ये येते. अकोला समशेरपूर या भागामध्ये येते. अकोला आणि समशेरपूर माझ्या मामाचं गाव आहे. मामाच्या गावाला आज आम्ही आलेलो आहे. इकडे नारळाचे झाडे बघा किती छान मस्तपैकी उंचावरती आहे. आणि असंच आपण गोल चक्कर मंदिराला मारतो आणि असंच पुढे जाणार आहोत. मंदिर खूप मोठं आहे. इकडे बघा किती छान असं मस्तपैकी सकाळी सकाळी झाडाला फुलं पण फुललेले आहेत. खूप छान आहे वातावरण, खूप मस्त आहे आणि शुद्ध पण वातावरण आहे. तर बघा आता आपण आलेलो आहे पूर्व दिशेला. आधी होतो.
सगळीकडनं किती छान कोरलेलं पण आहे. ज्यांनी पण हे मंदिर बनवलं करावं तेवढे कमीच आहे. आणि त्यांच्यासाठी खूप छान असे मस्तपैकी सलामी आपण देतोय, ज्यांनी पण मंदिर बांधले हे त्यांच्यासाठी. तर इकडचा एरिया बघा किती छान असं मस्तपैकी मातोश्री लक्ष्मी मस्तपैकी छान असं मस्तपैकी इथं बनवलेलं आहे लोकांसाठी छान असं. आणि इकडं बघा किती छान असं मस्तपैकी बसायला याला वगैरे छान आहे. बघा किती छान एरिया दिसतोय वरतून. आता आपण जाणार आहोत मंदिराच्या आतमध्ये. तर मंदिराच्या आतमध्ये आता आपण जाऊया. रांगोळी बघा सकाळी सकाळी किती छान अशी मस्तपैकी काढलेली आहे. ज्यांनी पण रांगोळी काढली त्यांच्यासाठी खूप धन्यवाद. आता आपण जातोय मंदिरामध्ये. तर मंदिराची बघा पायरी बसून पूर्ण दगडाचं बांधकाम आहे. तरी बघा किती छान असं मस्तपैकी दगडाचं बांधकाम इथं आहे. इथं स्टार्टिंगला कळश बघा, हा कळश आहे छान असा. तर बघा किती छान असं मस्तपैकी दगडामध्ये बांधकाम केलेलं, एकच नंबर. वा छान. तर आपण असंच पूर्ण मंदिराची शूटिंग काढून घेऊया. तर इकडं आहे महादेव. इथं हा माझा महादेव आहे बरं का, मला खूप प्रिय आहे. खूप छान अशी मस्तपैकी इथं महादेव आणि नंदीची मूर्ती आहे. बाकीचे देव पण आहेत, पूर्ण दगडामध्ये कोरलेले देव आहेत. तर आता इथे आपण जातोय देवीकडं. तर देवीला दरवाजा बंद आहे, देवीच्या मध्ये जायला आपल्याला परवानगी नाही आहे, तर आपण बाहेरूनच काढून घेऊया. तर बघा किती छान अशी मस्तपैकी मूर्ती आहे देवीची. किती छान अशी टाकरीची देवी म्हटलं जाते याला. खूप छान अशी मस्तपैकी. तर बघा देवीचा कळश बघा किती छान आहे मस्तपैकी. तर आता देवीच्या आपण दुसरीकडच्या बाजूला जाऊया. खूप छान आहे मंदिर. तुम्हाला जर हे मंदिर आवडलं तर नक्की तुम्ही येऊन बघा. टाखरीमध्ये किती छान असं मस्तपैकी मंदिर आहे. आणि इथलं तुम्हाला इथलं कळश दाखवायचं राहिलं, मध्यभागी हा कळश आहे. तर बघा कळश किती छान आहे. तर इथे बघा ही दुसरी बाजू आहे. आपण पहिल्यांदा मूर्ती बघितली होती, ती मूर्ती वेगळी होती आणि आता ही मूर्ती वेगळी आहे. तर आता आपल्याला पूर्णपणे मंदिर बघून झालेलं आहे. तर आता आपण बाहेर जाऊया.
थोडासा एरिया दाखवते बाहेरचा. तर बघा किती छान असं मस्तपैकी बांधकाम आहे, पूर्णपणे छान असं पूर्ण दगडामध्येच आहे. तर खूप छान वाटते इथं मंदिरामध्ये आल्यावर, मनाला जरा शांतता वाटते. खूप भारी वाटलं येऊन बघून. तुम्हालाही कसं वाटलं तर नक्की मला कॉमेंटमध्ये कळवा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर मंदिरात सुद्धा दर्शनाला येऊन जा. किती छान मस्तपैकी वाटतं इथं, प्रसन्न वाटतं. इथे बघा किती छान असं मस्तपैकी झाडे आहेत. या झाडामध्ये एक झाड आहे, हे समोरचं झाड आहे, त्याचं नाव आहे आजन वृक्ष नाव आहे.
अजन वृक्ष.
तर खूप छान असं मस्तपैकी झाड आहे. चला, आणि खालचा एरिया बघा किती छान असं मस्तपैकी भारी वाटतोय ना. देवाच्या ठिकाणी खूप भारी वाटतंय.
दर्शन घ्यायला अजन वृक्षाचं.
आता इथं आपण आजन वृक्ष झाडाचं दर्शन घेतोय. तर इथे बघा आजन वृक्ष झाड आहे, इथं आपली बहीण दर्शन घेते. आजन वृक्ष झाड म्हटलं जातं. त्याची फुलं बघा किती छान आहे मस्तपैकी. मी दर्शन आता इथं आपण आजन वृक्षाच्या झाडाचं दर्शन घेतलेलं आहे. तर थोडीशी माहिती घेऊया, चला वरती.
हे आळंदीला ना ज्ञानेश्वरी समाधी आहे ना, तिथं समाधीच्या तिथे ते मंदिर हे झाड आहे अजान वृक्ष.
हा, तेच.
तिथं अजान वृक्ष तिथं त्यांनी समाधी घेतलेली आहे खाली त्या आपल्या आळंदीला.
अजान वृक्ष खाली.
मग तेच झाड इथं आम्ही लावलेले ते अजान वृक्षाचं. हा, ते झाड आहे ते.
हा, या अजन वृक्षाची
जे पण या झाडाखाली
पोथी वाचन
पोथी वाचन करा.
वाचतात लोक, म्हणजे आमचं ते पूजा बिजा करतात सर्व लोक, म्हणजे चांगलं सर्व म्हणजे चांगलं ते पवित्र झाड आहे ते.
वृक्ष मी ऐकलेलं आहे, पण
हा.
त्या आजन वृक्षाच्या झाडाखाली जर समजा पाठांतर केलं तर पूर्णपणे पाठ होऊन जातं असं म्हटलं जातं.
पाठ होऊन जातं किंवा म्हणजे एक चांगलं असतं ते, म्हणजे ज्ञानेश्वरांच्या याच्यामुळे ज्ञानेश्वरांनी तिथं समाधी घेतलेली आहे.
हा, चांगलं.
तिथं हा.
तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आणि तुम्ही टाकरीच्या देवीला येऊन बघा.